वसईत मजुरांच्या झोपड्यांना भीषण आग. पालघर जिल्ह्यातील ग्रामीण भागात स्थलांतरित मजुरांच्या या झोपड्या आहेत. या आगीत त्यांचं प्रचंड नुकसान झाले आहे. नेमकी कशाने लागली हे समजू शकलेले नसले तरी या झोपड्यांवर कोणा डेव्हलपरचा डोळा तर नव्हता ना, अशी दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. या गरिबांच्या झोपड्यांची राख रांगोळी करून नवीन गगनचुंबी इमारती तर बनणार नाहीत ना, असा संशय व्यक्त केला जात आहे. या घटनेची पोलिसांनी सखोल चौकशी करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. Bureau report, Sindhu Prabhat, Vasai.
मी जयंत अटकर, माजी नगरसेवक.
काय सांगाल, ही जी आग नेमकी लागलेली आहे, कशी लागली, काय झालं नेमकं?
काय रात्री साधारणपणे 8:40च्या दरम्यान मला फोन आला या लोकांचा की साहेब आमच्याकडे आग लागलेली आहे, ताबडतोब तुम्ही या म्हणून. एक दोन चार मिनटात मी ताबडतोब इकडे आलो तर एवढी जोरात आग पेटत होती. ताबडतोब फायर ब्रिगेडला कॉन्टॅक्ट केलं महापालिकेच्या आमच्या फायर ब्रिगेडने ताबडतोब 2-3 गाड्या फायर ब्रिगेडच्या, एक पाण्याचा टँकर आलं. गावातल्या लोकांचं सहकार्य अतिशय चांगल्या प्रकारे लागलं. समोर राहणाऱ्या लोकांनी आम्हाला सहकार्य चांगलं केलं, पाणी मिळालं, त्यामुळे ही आग आटोक्यात आली लवकरात लवकर.
काय सांगाल, ह्या मजुरांच्या हातापोटावर, हाताच्या पोटावर हे असतं, काय सांगाल यावर?
आता ही लोकं सगळे आपले नाका कामगार आहेत, स्थानिक मराठी आहेत. ही लोकं आता होळीकरता काही गावी गेलेली होती, काही इकडे होती. म्हणजे गावी म्हणजे वाडा, मोखाडा, जव्हार या एरियातली सगळी लोकं आहेत इकडे राहणारी, आपली मराठी जनता आहे. आणि ही लोकं गेलेली गावी गेलेली आणि रात्रीच्या 8-8:30च्या दरम्यान होळीचा मौका साधून आता कोणी काय केलं असेल एखाद्या तर त्याला काय आपल्याला सांगता येत नाही. पण महापालिकेच्या फायर ब्रिगेडने एवढं चांगलं सहकार्य मिळालं, स्थानिक लोकांचं या चांगलं सहकार्य मिळालं, आग ताबडतोब आटोक्यात आली. ताबडतोब आमचं तहसीलदारांशी बोलणं झालं. तहसीलदारांनी आम्हाला सांगितलं की मी ताबडतोब माणूस पाठवतो सकाळी, आणि त्याप्रमाणे त्यांनी आता पुढील कारवाई चालू आहे.
ना आपलं?
माझं नाव प्रमिला गांगडे.
हा, काय सांगा, काय किती नुकसान झालेलं आहे?
नुकसान तर भरपूर झालेलं आहे. लोक काय फक्त 2 दिवसासाठी गावी गेले, 2 दिवसांनी जाऊ आणि परत येऊ, काम करू असं करून ना भांडी, त्यांचे अंथरुणं, कुठे चाऊल, भाजीपाला सगळंच काही ते अख्खं जळून गेलेलं आहे. अचानक झालं ते एकाएकी, काय कुणाला समजलंच नाही कसं झालं काय झालं ते काही कळलंच नाही. कारण आगीला पाहून कोणी ते थांबलं नाही, जो पळत ते पळत. नंतर आमच्या आजूबाजूचे बिल्डिंगवाले लोक होते, त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केले. पाण्याच्या गाड्या आल्या, त्या लोकांनी मदत केली. पण असे पण एक गोष्ट आहे का हर वेळेस इथे हे मिटिंगे होतात, जो माणूस येतो तो सांगतो झोपडी मोडा, झोपडी मोडा. जे मोडायचं असेल ते तुम्ही सर्वत्र येऊन अख्ख्या झोपडपट्टीला तुम्ही एक दिवशी सुट्टी द्या, त्यांना इथे पोस्टर मारा, अर्ज द्या का तुम्ही थांबा आणि मिटिंग घ्या आणि नंतर काय करायचं आहे ते करा. कारण तो त्याचा फायदा उचलून कोणी दुसरंसुद्धा काही करू शकतो इकडे. कारण आमच्या सगळ्या गरिबांचं दुसरं काय आहे तेवढंच आहे, जसं घरी तसं इकडे आहे. आणि काही कसे आहेत ते मेन रहिवासी आहेत, त्यांना 15 वर्ष झाल्यात, 20 वर्ष झाल्यात, ते कायमचे इथे राहतात.
त्यांना घरसुद्धा नाही बाजूला मिळत राहायला, ना त्यांना गावाला सुविधा मिळत, कारण ते इथेच राहतात कायमचे. मग त्यांची काय अवस्था होईल अशा अवस्थेत? थोडा त्याने पण गरिबासाठी विचार करावा, आमच्या आदिवासी समाजासाठी थोडाफार.
तुम्हाला तुमच्याकडे जे लोक आलेले जागा खाली करण्यास नेमकं काय झालं?
असे लोक भरपूर येतात, कारण आम्ही कुणाला इकडे ओळखत नाही जास्त, कारण आम्ही काय रोज उठलो का नाक्यावर जायचं, काम करायचं, मोलमजुरी करायची तेच, आणि संध्याकाळी आले का तो सांगेल हो सांगेल, कुणाला लक्षात ठेवायचं.
तुम्हाला काय वाटतं, ही आग लावली असावी, काय संशय आहे?
आता हे तर नाही मी सांगू शकत, पण कसं आता ते लोक येतात त्यांचे नाही, पण ते असं काही आजूबाजूला काय झालं असेल तेवढं नाही माझ्या ध्यानात आलं, ते नाही मी बघितलं, कारण मी एवढं प्रत्यक्ष बघू नाही शकले, कारण मी लांब होते.
पण तुम्हाला असा संशय आहे का?
संशयाचं तर कारण आहे, आमच्या आहेत आदिवासी लोक, ते कारण संशय निर्माण करतात, पण मी नाही सांगू शकत असं, कारण मी प्रत्यक्ष नाही बघितलेलं मिळत.
माझं नाव दिनेश पाटील, मी तलाठी सांडोर आहे.
सर सांगा, काय नेमकी घटना आहे आणि काय पंचनामा होत तुमच्याकडे?
काल 15/3ला रात्री 8:30च्या सुमारास सुमारे का कशाने लागली का नाही, आगीमुळे हे नुकसान झालेलं आहे.
किती नुकसान झालेलं आहे, किती झोपड्या जळाल्या आहेत?
अंदाजे 30-40 झोपड्यांचे नुकसान झालेलं आहे.
या पुढील कारवाई काय, म्हणजे या लोकांना नुकसान?
आता यांचे पंचनामे चालू, पंचनामे काम चालू आहे. ते आता शासनामार्फत काय द्यायचं ते.